काल 4 जूनला मुसळधार पावसाने पुण्याला अक्षरशः झोडपलं. विजांच्या कडकडाटात बरसलेल्या जोरदार पावसामुळे सातारा रस्ता बीआरटी मार्गाला ओढ्याचे स्वरूप आले होते.
नदी दार उघडा, दार उघडा.
जोरदार पावसामुळे सातारा रस्त्यावरच्या पद्मावती चौकात पाण्याचा प्रवाह सुरू होता. त्या प्रवाहात एक दुचाकीस्वार वाहून जात होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यासोबतच पुण्यातल्या धानोरी परिसरात देखील मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे तिथल्या दुकानदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रस्त्यावर पाणी साचल्याने वाहने आणि तेथील नागरिक पाण्यात अडकले होते. या पावसामुळे धानोरी भागात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती.
या गाड्या कशा पाण्यामध्ये तरंगत आहे. लक्ष्मीनगर सोसायटी इथे सर्व दुकानदार, व्यावसायिक यांच्या दुकानात भरपूरपणे असे पाणी झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे त्यांचं.